कुंकुमाची राणी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की बुवा आणि राणी दोघंही जण घरात नसतात, म्हणून मात्र इकडे आईचा खूप जास्त संताप होत असतो. तेवढ्यातच बुवा घरी येतात. बुवा घरी आल्याबरोबर आता आई मात्र त्यांच्यावर वैतागलेली असते आणि म्हणत असते की तुम्ही बाहेर गेलात पण मला तुमच्या मुलीने किती काय काय गोष्टी सुनावल्या आहेत तुम्हाला काय माहिती. प्रत्येक वेळेला तुमची मुलगी येते आणि मला काही ना काही बोलून जाते, पण तुमचा काही पत्ता आहे का? आता तुम्ही आलाय तर तुमची मुलगी कुठे गेली आहे, असा प्रश्न आता आई करू लागतात. तर बुवा म्हणत असतात की येते. त्यावर आता आई म्हणत असतात की बाहेर गेलाच होतात तर किती पैसे कमवले ते तरी सांगा, माझ्याकडे तरी द्या ते पैसे, किती कमवले आहेत ते. एक लाख रुपये कमवलात का तर द्या. तेवढ्यातच तिथे आता आलेली असते ती म्हणजे राणी. राणी आल्यानंतर आता आपल्या आईला येऊन मिठी मारते आणि राणी आपल्या आईला समजवत असते. आईला म्हणत असते की आई कशाला पॅनिक होते, शांत हो ना, तर तू कुठं राहिली होतीस एवढा वेळ? तर आईला आता राणी सांगू लागते की मी कुठे नाही, इथेच होते, बाबांना शोधायला गेले होते ना म्हणून थोडा वेळ लागला. त्यावर राणीला आता आई सांगू लागते की हे कुठे होते जरा कळलं का ते मला सांग पहिल्यांदा. त्यावर आता हे ना एका वडापावच्या गाडीवर भांडी घासत होते. ही गोष्ट जेव्हा आता आईला कळते तेव्हा आईला खूप मोठा धक्का बसतो. आई म्हणत असते की हे काय चाललेलं आहे तुमचं, तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी कळत नाही आहे का, कशाला उगाच नादी लागता ह्या सगळ्याच्या, आणि ह्यांना जर घरातली भांडी घासायला सांगितली असती तर ती जीवावर आली असती ह्यांच्या. आणि म्हणू लागते आई की तुम्हाला इतकीच मदत करायची आहे ना तर मला मदत करा, हे सगळं करून तुम्हाला काय भेटतंय, असं देखील रागारागात ती म्हणू लागते. त्यावर राणीसुद्धा त्यांच्याकडे पाहत असते. तर इथे मात्र बुवांना आता आई म्हणत असते की तुमचं आता पुरे झालं, तुम्हाला मला मदत करता येत नाही आणि बाहेर जाऊन भांडी घासताय, काय बाकी दुसरी कामं तुम्हाला भेटलीच नाहीत का? त्यावर आता बुवा सांगू लागतात काय करणार, तात्पुरती काम तर करायलाच हवं ना. त्यानंतर आता हिच्यावर सुद्धा किती लोड द्यायचा, राणीला एवढा प्रेशर पैशांचा असणार म्हणूनच त्यांनासुद्धा वाईट वाटत असतं आणि म्हणूनच ते तिला मदत करायचं म्हणून ठरवत असतात. तर इकडे मात्र आता त्या हप्त्याचं काय करायचं, हप्त्याला तर त्याला कबूल केलेलं आहे पण त्यांनी त्यासाठी कसे काय तयार झाले, म्हणजे बँकवाले काही ना काही आता त्यांच्याकडे ठेवायला सांगतात, त्याशिवाय ते तयार होत नाही असं देखील आईंना माहिती असतं, म्हणूनच आई त्याबद्दल विचारू लागते. तर आता मात्र हे सगळं झाल्यानंतर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं, आईला ती म्हणत असते की मी आहे ना, मी सगळं काही मॅनेज करते, तू बिलकुलही काळजी करू नको, असं देखील ती आईला सांगून आता मात्र वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करत असते. तर ती सांगते की चला मी जेवण बनवायला जाते, असं बोलून ती किचनमध्ये निघून जाते. तर इकडे इंद्रा आपलं काम करत बसलेला असतो. तर अजूनही चिकू आणि अजित घरी आलेले नसतात, म्हणूनच मालती वैतागलेली असते. त्याचसोबत घरातले इतरही त्या दोघांचीही वाट बघत असतात. त्यावर मालतीचं आपलं सुरू होतं की हे सगळं ना ह्यांच्यामुळे झालेलं आहे, ह्यांना पाठवायची गरजच नव्हती मुलांना, मुलांना ना वेळेचं काहीच भान राहत नाही. तेवढ्यातच आता दोघंही जणं तिथे आलेली असतात.
जेव्हा दोघंही जण तिथे येतात तेव्हा मात्र आता खूप जास्त भडकलेली असते मालती. मालती आता त्या दोघांनाही म्हणत असते की तुमच्या दोघांचंही काय चाललेलं आहे, तुम्हाला जरा देखील वेळेचं भान आहे का? किती वाजलेत, काय वाजलेत, तुमची शोधमोहीम अजून पूर्ण झालेलीच नाही आहे का? असा प्रश्न देखील आता ती करू लागते. त्यावर आता चिकू म्हणत असते की आई, आम्ही ते शोधत होतो ना, तर वेळ कसा गेला खरंच काही कळला नाही. मग शोधमोहीम झाली का? तुम्हाला जे हवंय ते भेटलं का? असं देखील आता विचारलं जातं. त्यावर आता दोघंही जण म्हणतात की नाही, आम्हाला घड्याळ सापडलं नाही. असं म्हटल्यानंतर इकडे मात्र खूप मोठा धक्का जो आहे तो मात्र आता आबा आबासाहेबांना बसलेला असतो. कारण आबासाहेबांना असं वाटत असतं की नक्कीच काहीतरी तपास लागेल, पण काही तपास लागलेला नसतो. पण इथे मात्र लगेच मालती म्हणत असते की ते कसं भेटणार आहे, कारण ते घड्याळ हरवलं नसून ते चोरीला गेलेलं आहे. चोरीला गेलेल्या वस्तू सापडत नसतात एवढं लक्षात ठेवा आणि तुमचा वेळ वाया घालवून हे सगळं चुकीचं करताय. मी सांगितलं आहे ना, ती राणी चोर आहे म्हणजे चोर आहे. तुम्ही उगाचच त्या सगळ्यामागे वेळ वाया घालवू नका असं देखील म्हटलं जातं. ते राणीला वेळ दिला आहे ना, त्या वेळात बघू ते काय करते ती. नाही जर तिने काही केलं ना तर तिच्यासाठी शिक्षा तर ठरलेलीच आहे, तिला कडकातली कडक शिक्षा तर मी देणारच आहे असं देखील आता मालती म्हणू लागते. तर इकडे मात्र चिकूला आणि त्याचसोबत अजितला खूप मोठा धक्का बसतो, कारण आता त्यांना राणीची खूप जास्त काळजी वाटत असते आणि बिचारी राणी हे सगळं काही करणार नाही हे सुद्धा आता त्यांच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे आता राणीच्या पाठीशी आता ते असतात. आणि त्यानंतर आता इकडे मात्र उर्मिला जी असते ती म्हणत असते की यांना सांगूनसुद्धा कळणार नाही, ह्यांना किती वेळा सांगितलेलं आहे की तुम्हाला आता काहीसुद्धा सापडणार नाही, तरीसुद्धा ही लोकं तिथे गेले, यांना काहीच गरज नव्हती तिथे जायची असं देखील आता सांगितलं जातं. तर इकडे आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं की जे आबासाहेब असतात ते म्हणत असतात की माझा राणीवर पूर्ण विश्वास आहे, ती असं काही करणारच नाही. त्यानंतर इंद्रासुद्धा आपल्या आईला शांत करत म्हणत असतो की या सगळ्याच्या मागे कोण आहे, काय आहे ह्याचा शोध तर आपण घेणारच आहोत आणि घड्याळ जर हरवलंच आहे ना, घड्याळ सापडेलसुद्धा आणि त्यां ज्यांनी कोणी ते घड्याळ गायब केलं असेल ना तर त्याला माझ्याकडनं कडकातली कडक शिक्षा तर होणारच आहे. पण तुम्ही सारखं सारखं याच विषयावर बोलणं टाळा, कारण घरात उगाच या विषयावर ना सारखे वाद होत राहतात आणि मला ते वाद नको आहेत असं देखील आता इंद्रा जो आहे तो बोलू लागतो. इंद्राने आता असं सगळं म्हटल्यानंतर इथे मात्र आता जो विक्रांत असतो त्याला मात्र खूप जास्त राग आलेला असतो, कारण विक्रांतने त्याला कामावरून काढून टाकण्याची धमकी ती दिलेली असते. तर खाली घडलेल्या प्रसंगाबद्दल उर्मी सांगू लागते, तरीसुद्धा विक्रांतचं लक्ष नसतं. विक्रांतला उर्मी विचारते की काय झालं आहे विक्रांत, तू इतका शांत का? त्यावर विक्रांत ती खुर्ची आपटून टाकतो आणि म्हणत असतो की मला सरळ सरळ त्या इंद्राने कामावरनं काढून टाकण्याची धमकी दिली, त्याची इतकी हिंमत कशी झाली की तो मला कामावरून काढून टाकणार? हे सगळं ना त्या राणीमुळे होते. काही झालं ना तरी त्या राणीचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय मी शांत बसणार नाही. राणीला कायमचं पूर्णपणे मी नासधूस करणार आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही असं देखील विक्रांत आता उर्मिलाला सांगत असतो. उर्मिलाला म्हणत असतो की माझ्या डोक्यात प्लॅन आहे. त्याच वेळेला उर्मिला म्हणत असते की नक्की काय प्लॅन आहे मला सुद्धा सांग. त्याच वेळेला उर्मिलाला आता सगळा प्लॅन विक्रांत समजावून सांगतो आणि हे प्लॅनिंग ऐकल्यानंतर इथे मात्र सगळ्यात जास्त आनंद जो असतो तो मात्र आता त्याला झालेला असतो.
आणि हा आनंद झालेला पाहून आता त्याला कळून चुकलेलं असतं की आपल्याला काही झालं तरी हा प्लॅन वर्क करायचा आहे. तर त्यानंतर आता ती म्हणू लागते की नक्कीच तुझ्या मनासारखं सगळं काय होईल, तू काळजी करू नको, आपल्याला काही झालं तरी हा प्लॅन वर्क करायचाच आहे म्हणजे करायचाच आहे, असं देखील ती आता म्हणू लागते. इकडे राणी भांडी घासण्यासाठी आलेली असते आणि त्याच वेळेला आता ती घरातली सगळी कामं करत असते. भांडी घासत असताना तिच्या डोक्यात अनेक विचार सुरू असतात, कारण आता तिला सगळ्या पैशांचा सुद्धा बंदोबस्त व्यवस्थितरित्या करायचा असतो. म्हणजेच आता तिला सगळे हप्ते वगैरे सगळं काही द्यायचं असतं. पण आता हे सगळं करत असतानासुद्धा घरातसुद्धा पैसे देणं तितकंच महत्त्वाचं आहे हे सुद्धा माहिती असतं. तेवढ्यातच गोट्या तिथे येतो. गोट्या तिला विचारतो की काय चाललंय तुझं नेमकं, तिकडे सुद्धा भांडी घासत होतीस, इकडे सुद्धा भांडी घासतेस, अगं जरा कमी कर ना कामं. त्याच वेळेला गोट्याला ती म्हणत असते, मग घरातली कामं कोण करणार, तुला तर माहिती आहे ना आईची अवस्था काय आहे, त्यामुळे घरातली कामं तर मला करावीच लागतात, असं देखील ती आता म्हणू लागते. त्याच वेळेला आता ती त्याला म्हणत असते की मला ना खूप जास्त टेन्शन आलं आहे, कारण का सगळे हप्तेसुद्धा द्यायचे आहेत, तर तू जरा मला मदत करतोस का कॅल्क्युलेशन काढण्यासाठी. आणि त्याच वेळेला ती आता गोट्याला सगळं कॅल्क्युलेशन काढायला सांगते. गोट्या आता सगळं कॅल्क्युलेशन काढत असतो आणि त्याच वेळेला तो आता म्हणत असतो की मी पूर्णपणे कॅल्क्युलेशन काढलेलं आहे आणि त्या कॅल्क्युलेशननुसार आता पूर्ण पैसे बाहेरचे द्यायचे आहेत, ते एकूण एकोणीस हजार रुपये द्यायचे आहेत. एकोणीस हजार तर तुझा पगारसुद्धा नाही आहे, असं देखील तो आता म्हणू लागतो. त्यावर आता राणीला टेन्शन येतं. राणी विचार करते की ही गोष्ट खरंच तर आहे की एकोणीस हजार रुपये आपला पगारच नाही आहे, तर आपण इतके पैसे आणणार कुठून आणि घरात घरखर्चाला काय देणार, कारण बाहेरच इतके पैसे जर वाटण्यात गेले तर मग पुढच्या पैशांचं काय, असा देखील विचार तिच्या डोक्यात येत असतो. तेवढ्यातच आई तिथे आलेली असते आणि दागिन्यांचा डबा कुठेच भेटत नाही असं म्हणते. त्यावर राणीला खूप जास्त टेन्शन येतं. राणी विचार करते की दागिन्यांचा डबा नेमका गेला तरी कुठे असेल. राणी आता काही बोलणार म्हणजेच काही सांगणार तर तिला कळत नसतं की त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिला कशी द्यायची ती. त्यामुळे ती खूप जास्त गोंधळून गेलेली असते. आईला काय सांगावं आणि काय नाही हे कळत नाही, त्यामुळे तिला टेन्शन येतं. तेवढ्यातच आता बुवा तिथे आलेले असतात आणि बुवा सांगू लागतात की दागिन्यांचा डब्बा मी मीच ठेवलेला आहे आतल्या कपाटामध्ये, तुला काय कळतं की नाही, कुठेही आपल्या दागिन्यांचा डबा ठेवायचा, तुला ना कसलंच भान नाही आहे बघ, कारण दागिने आता किती महाग झालेले आहे, सोनं म्हटलं की आता केवढं महाग ते, आणि त्यामुळेच मला असं वाटतं ना की हे व्यवस्थित ठेवायला हवं, म्हणूनच मी ते व्यवस्थित ठेवलेलं आहे, कारण आता चोराचा नुसता सुळसुळाट झालेला आहे, घरात कधी चोरी झाली तर मग काय, म्हणूनच ते दागिने मी व्यवस्थितपणे कपाटामध्ये ठेवलेले आहेत. तर आता उद्या वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेचं काय असा प्रश्न आईला पडलेला असतो आणि आई आता तिला म्हणत असते की मला वटपौर्णिमेला मदत करायला उद्या येशील ना, तर आईला ती म्हणत असते की हो मी येईन ना, पण उद्या जायलाच हवं का, की तुझी ही अवस्था बघून आहे ना मला असं वाटतं की वटपौर्णिमेला नको जायला, तू तू ना आता काळजी घे. परंतु आई काही ऐकायला तयार नसते. आई सरळ म्हणते की नाही नाही, मला वटपौर्णिमेला तर जावंच लागणार आहे, तू काहीसुद्धा बोल, असं देखील आई तिला म्हणत असते. तर गोट्या तिला मुद्दामून चिडवत म्हणतो की हो तू आता आईसोबत जा, काय आहे ना तुला आता या सगळ्याची सवय व्हायला हवी, जर तू गेली नाहीस ना तर आता तुला प्रॉब्लेम होईल, कारण तुझं लग्न होईल ना थोडेच दिवसात, मग या सगळ्याची सवय झाली तर कसं तुलासुद्धा तुझ्या नवऱ्याबरोबर वटपौर्णिमा साजरी करता येईल नंतर.
तर आता हे ऐकून राणी त्याला म्हणत असते की तू गप रे, तू काही काय बोलतोस, असं बोलून ती त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर पुढे मात्र आता आपल्याला पाहायला मिळतं की आपल्या आईला सांगत असते की तू आई काळजी करू नको, मी तुझ्यासोबत येईन आणि आईला ती शांत करत असते. आणि त्याच वेळेला मात्र आता इकडे आई म्हणत असतात की चला उद्याची तयारीसुद्धा करायला हवी, कारण उद्या वटपौर्णिमा आहे. गोट्यासुद्धा तिला म्हणत असतो की जा मग आता आईसोबत उद्या, पण पैशांचं काय करणार आहेस ते जरा अरेंजमेंट कर, कारण का पैसेसुद्धा तुला द्यायलाच हवे आणि तुझा इतका पगार नाही आहे, तुझे सध्या दिवस खरंच खूप चांगले नाही चाललेले, पण हळूच ते दिवससुद्धा तुझे जातील असं देखील तो तिला म्हणून समजावू लागतो. तर इकडे आता पूर्णपणे सगळ्यांचीच तयारी सुरू असते वटपौर्णिमेला जायची. उर्मिला सगळं सांगत असते की मी हे हे घेतलेलं आहे. तर मालती तिला म्हणते की दोरा कुठे गेला आहे, तो तर महत्त्वाचा आहे ना आजच्या दिवसासाठी. तेवढ्यातच ती दोरा आणण्यासाठी गेलेली असते. तर आता तिथे आलेली असते ती म्हणजे चिकू. चिकू आता करत असते व्लॉगिंगचं शूटिंग आणि त्याच वेळेला ती आता तिच्या फॉलोअर्सना म्हणत असते की बघा आमच्या घरात आज वटपौर्णिमेचा सण आहे, तर त्यासाठी खूप जास्त तयारी सुरू आहे. तर तुम्हालासुद्धा वटपौर्णिमेचं महत्त्व जाणून घ्यायचं आहे का, तर तुम्हाला माझी आई वटपौर्णिमेचं महत्त्व सांगेल. आणि तो कॅमेरा ती मालतीकडे टर्न करते. मालतीला सांगत असते की माझ्या फॉलोअर्सना जरा सांग की वटपौर्णिमा आपण नेमकी का साजरी करतो. तर आता मालती देखील त्याच्या फॉलोअर्सना काही महत्त्वाच्या माहिती देतच असते आणि तेवढ्यातच उर्मिलासुद्धा तिथे येते. उर्मिला म्हणत असते की मला जेवढं माहिती आहे ना तेवढं मी सांगते की आज बायका उपवास करतात आणि साता जन्मासाठी बायका या वडाला पूजा करतात की का तर त्यांना तोच नवरा हवा आहे म्हणून, असं देखील आता ती सांगू लागते. त्यावर आता मालती तिथे येऊन तिचं ती चूक सुधारते आणि म्हणत असते की सात जन्मासाठी एकच नवरा हवा आहे म्हणून आपण वडाला सात फेऱ्या मारतो, असं काहीसं बोल गं. तेवढ्यातच आता इथे मात्र विक्रांत येऊन म्हणतो की म्हणजे अजून सहा जन्म उर्मिला तुला मला झेलायचा आहे. तर त्या बोलल्यावर चिकूला हसू येतं. तर मॉर्निंग वॉक करून इंद्रा येतो. इंद्राला आता चिकू बघते तर चिकू इंद्राला म्हणत असते की तू सुद्धा आमच्यासोबत चल ना. इंद्रा म्हणत असतो की वटपौर्णिमेच्या पूजेसाठी माझं काय काम आहे. तर इंद्राला आता ती सांगत असते की असं कसं म्हणतोय, चल ना, तू एवढे दिवस अमेरिकेत होता तर इकडचं तुला काहीच मराठी परंपरा माहीत नाही आहेत, सो आमच्याबरोबर येशील तर याबद्दल थोडीफार माहिती तर तुला मिळेलच ना. म्हणूनच आता त्याला फोर्स आता मालती करते. तर मालतीने फोर्स केल्याबरोबर तो सुद्धा यायला तयार होतो. तो आता आईला म्हणत असतो की ठीक आहे मी येतो, काळजी करू नका, आपण जाऊया. आणि त्याच वेळेला कॅमेरासुद्धा घेऊन ये, म्हणजे आपल्याला काही फोटोसुद्धा काढता येईल. तर चिकू इंद्राला सांगू लागते. इंद्राला असं म्हटल्यानंतर इंद्रा म्हणत असतो की ठीक आहे मी येतो, फ्रेश होतो. तेवढ्यातच आबा देखील खाली आलेले असतात. तर आबासाहेबांना देखील चिकू तयार करत असते आणि चिकू म्हणत असते की आबासाहेब तुम्ही सुद्धा चला ना आमच्यासोबत. आबासाहेब म्हणत असतात की नाही नाही मी नाही येणार, तुम्हाला जायचं आहे ना तर तुम्ही जा. तेवढ्यातच आबासाहेब आता आपल्याकडे गुरुजी येणार असल्याचं सांगतात. आबासाहेबांनी गुरुजींबद्दल सांगितल्यानंतर तुम्ही वेळेवर या हे सुद्धा ते सांगतात. त्यावरती म्हणते की हो आम्ही वेळेवरच येणार आहे, कारण आज आमच्यासोबत इंद्रा आहे. तर इकडे मात्र आता राणी जी असते ती आपल्या आईला सांगत असते की तुला वडाची पूजा करायची काय गरज आहे, तुझी अवस्था काय आहे बघतेस ना तू.
तुला धड चालताही येत नाही आहे आणि वडाची पूजा करायला चाललेली आहेस. त्यावर मात्र ती म्हणत असते की वेड लागले का तुला? वडाची पूजा तर करावीच लागेल. वडाची पूजा करून कसं नाही चालणार? एक वेळ दिवाळी नाही केली तरी चालेल, पण वडाची पूजा ही करावीच लागते, असं आई तिला सांगू लागते. तर बुवा बोलत असतात की ह्याची काहीच गरज नाही आहे, तू कशाला करतेस हे सगळं? आईला आता कोणाचंच ऐकायचं नसतं. ती सरळ सरळ सांगते की मला तुम्ही कोणीही काही सांगू नका, मी काही झालं तरी करणारच आहे वडाची पूजा, असं देखील आता आई बोलू लागतात. तर राणी तिच्याकडे पाहत असते, कारण आईला काही झालं तरीही वडाची पूजा करणं जास्त इम्पॉर्टंट वाटत असतं. त्यामुळे आई त्या सग दोघांनाही शांत करतात. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं, इकडे आता वडाची पूजा करण्यासाठी सगळेजण पोचलेली असतात. तर इंद्रा म्हणत असतो की या गाडीमध्येच मी थांबतो आणि गाडीच्या इथे थांबल्यानंतर चिकू म्हणत असते की तू इथे का थांबतोयस, चल ना आमचे काही फोटोजसुद्धा काढशील ना. इंद्रा म्हणत असतो की त्याची काय गरज आहे, पण आता तो काही ऐकायला तयार नसते. ती म्हणत असते की नाही, तू आमचे फोटोज तर काढच. त्यानंतर आता तो तिथे त्यांच्याबरोबर यायला निघतो. तर इथे राणी आईला म्हणत असते की काय करायचं आहे, जायचं आहे ना? तर आई राणीला म्हणत असते की हो, आपल्याला जायचं आहे, चल आपण जाऊया. आणि त्याच वेळेला आता आईला ती म्हणत असते की या वडाच्या झाडाखाली नाही तर मला आता पुढे जायचं आहे, असं देखील ती सांगू लागते. तर आईला ती समजवत असते की आपल्या नाक्यावर सुद्धा इथे आहेच की वडाचं झाड, तिथे तू पूजा कर. परंतु आई म्हणत असते की तिथे काही पाच बायका मिळणार नाही, मला पुढेच जावं लागेल, तिथे सगळ्या पाच बायका मिळतील आणि त्यांची ओटीसुद्धा मला भरायची आहे. तर आता आई मात्र राणीचं ऐकायला तयार नसते, म्हणून राणीकडे कोणताही ऑप्शन उरत नाही. शेवटी ती आपल्या आईला घेऊन जातेच. तर इकडे आता त्याच वडाच्या इथे राणी आणि तिची आई गेलेली असते. तिथेच आता मालती आणि अख्खी फॅमिलीसुद्धा तिथेच असते. इंद्रासुद्धा तिथेच असतो. आता इंद्राला आई हाक मारते, त्यावेळेला राणीचं लक्ष जातं. तर राणीचं ज्या वेळेला लक्ष जातं त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की आता इंद्रा चाललेला आहे, त्या पाण्यामध्ये आता करंट गेलेला आहे. तर आता इंद्राला करंट लागेल तेव्हा राणी त्याला कसं वाचवेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.